नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता या लाडक्या बहिणींना 1500 रुपये आता कायमचे बंद होणार. तसेच ekyc केल्यानंतर समजणार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, सोबतच ekyc नंतर सर्व लाडक्या बहिणींची माहिती प्राप्तिकर विभागाकडे दिली जाणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की या लाडक्या बहिणींचे 1500 रुपये कायमचे बंद होणार. तसेच eKYCतून समजणार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न. तर काय आहे अपडेट इथं पाहू शकता. लाडकी बहीण योजनेत सर्व लाभार्थी महिलांना eKYC अनिवार्य केलेले आहे. दरम्यान आता eKYCमधून ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे तसेच यांचा लाभ बंद केला जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की लाडक्या बहिणींना eKYC अनिवार्य, तर यामध्ये 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचे अर्ज बाद होणार. तसेच eKYCतून सर्व माहिती उघडकीस होणार. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेत महिलांची KYC अनिवार्य केलेली आहे. लाडकी बहीण योजनेत ज्या महिला KYC करणार नाहीत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाहीत. दरम्यान KYCमध्येही ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत त्यांची माहिती मिळणार आहे आणि त्या महिलांचे लाभ बंद केले जाणार आहेत. आता वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या महिलांना फटका बसणार आहे. या महिलांची माहिती eKYCमध्ये उघडकीस होणार आहे. तर eKYC केल्याच्या नंतर यामध्ये समजणार आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मित्रांनो. तसेच पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी 31 डिसेंबरपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. या मुदतीपूर्वी सर्व महिलांना KYC करायची आहे. दरम्यान KYCत ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचा लाभ हा बंद केला जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना eKYC करणे गरजेचं आहे. तसेच eKYCमधून महिलांची सर्व माहिती मिळणार आहे. महिलांसोबत त्यांच्या पती किंवा वडिलांचीही KYC होणार आहे. त्यामुळे या महिलांचे वार्षिक उत्पन्न, वय याबाबत सर्व माहिती मिळणार आहे. तसेच या माहितीच्या आधारे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेत जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांनी योजनेत लाभ घेतलेला आहे. योजनेत निकषाबाहेर जाऊन देखील महिलांनी लाभ घेतला होता. त्यानंतर महिलांच्या अर्जांची पडताळणी करण्यात आली. यामधून 52 लाख महिला पात्र असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच त्यांचे लाभही बंद करण्यात आलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये eKYC केल्यानंतर आता प्राप्तिकर विभागाकडे दिली जाणार आहे माहिती. तर यामध्ये आता eKYC नंतर लाडक्या बहिणींची सर्व माहिती प्राप्तिकर विभागाकडे दिली जाणार आहे. प्राप्तिकर विभाग या माहितीची पडताळणी करेल. यामध्ये ज्या लाभार्थ्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, तसेच त्यांचा लाभ हा कायमचा बंद केला जाणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता eKYC केल्यानंतर समजणार आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, तसेच eKYC नंतर प्राप्तिकर विभागाकडे दिली जाणार आहे ही माहिती. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.